और मैंने नंबर 300000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000 ഗാടി <laughs> മാറ <laughs> सातारा शहरातील जे रस्ते तीन प्रमुख रस्ते हे कॉन्क्रीट कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय झाला होता आणि राज्य सरकारनं आणि महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला होता त्याचं आज एस टी स्टँड जुना आर टी ओ रस्ता जो आपला आहे त्याचं काम आज सुरू झालेलं आहे त्याचा आज कॉन्क्रीटचा जी सुरुवात आहे ती झाली आहे अतिशय मशिनरी वगैरे या सगळ्यांना रस्ता चांगल्या दर्जाचा होईल आणि कायमस्वरूपी या रस्त्याची जी कीड होती आणि इथल्या नागरिकांची जी तक्रार होती दरवर्षी हा रस्ता त्याला गटर वगैरे नसल्यामुळं खराब व्हायचा आणि तर आरुंद पण होता आज आता संपूर्ण या रस्त्याचं गटर त्याचे केबलिंग सगळ्या गोष्टी हे करून आज हा रस्ता कॉन्क्रीटचा होतोय त्यामुळं कायमची तक्रार कायमची कीड या रस्त्याची निघून जाणार आहे या रोडला वाहतूक वाढलेली आहे एस टीची आता सगळी वाहतूक या रोड नव्हती आहे त्याचबरोबर शहरातल्या अगदी मध्यवस्तीतला हा प्रमुख रस्ता आहे त्यामुळं हा चांगला रहिवासी एरिया बराच इथं आहे त्यामुळं सगळ्यांची एक होती की रस्ता हा चांगला झाला पाहिजे आणि तो याच्यात सुरुवात होती हे सोडून अजून दोन रस्ते याच पद्धतीनं कॉन्क्रीट जे आहेत ते लवकरात लवकर होणार आहेत पावसामुळं जरा कामं सुरू करता आली नाही आणि यामुळं नक्कीच मला कल्पना आहे की इथल्या नागरिकांना या पावसामध्ये बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागलं पण शेवटी निसर्गापुढं आणि याच्यापुढं आपण काही जाऊ शकत नाही पण आता कायमची तक्रार इथल्या सर्व नागरिकांची आणि या प्रभागातल्या सगळ्या रहिवाशांची आज सुटणार आहे आणि अतिशय सुंदर रस्ता कॉन्क्रीटचा लवकरात लवकर पूर्णत्वाला जाईल त्याला लागणार गोष्टी या, या कामामध्ये दाखल जा, सॉइल टॅब्युलेशन साठी मान्य आमदार शिवेंद्रराजे भोसटे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सातारा जिल्ह्यातला हा पहिला प्रोजेक्ट आहे जो खाली साडेतीनशे एम एम आपण सिमेंट केमिकल कर तयार ता, करतोय म्हणजे याचा उद्देश आहे की भविष्यात पन्नासोरच्या रस्त्याना काही होणार नाहीये या दृष्टीने तीन रस्ते घेतले त्यापैकी प्रामुख्यानं हा रस्ता आहे